कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचलेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असतानाच महाड शहरामध्ये राजकीय वातावरण तापलेले आहे. शिवसेना शिंदे गट एकला चलो भूमिकेतून रिंगणात उतरले असून पक्षाचे उमेदवार सुनील कविस्कर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत महाड शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि कार्यकर्त्यांच्या प्रचंड उत्साहात ही रॅली निघाली. दोन दिवसांपूर्वी भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे उमेदवार सुदेश कळमकर यांनी अर्ज दाखल केला होता. त्याला प्रत्युत्तर देत कविस्कर यांच्या उमेदवारीमुळे महाडमध्ये महायुतीतील अंतर्गत स्पर्धा स्पष्टपणे दिसून येत आहे. यावेळी युवा नेते विकास गोगावले, चंद्रकांत कळंबे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मंत्री भरत गोगावले यांनी यावेळी विरोधकांवरती जोरदार शाब्दिक हल्ला चढवलाय.
एकतर मी पारदर्शक चष्मा वापरतो कधीतरी, नेहमी नाही वापरत, पण मी काळा गॉगल कधी घालत नाही. काळ्या गॉगल मधनं काय डोळ्यामध्ये मिचमिच करता येते ते त्यांना माहिती. आम्ही कधी काळा गॉगल घातलेला पाहिलं नसेल तुम्ही, परंतु दुर्बीण पण घेण्याची आवश्यकता नाही. आता ज्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं सुशोभीकरण केलं हे तुमच्या समोरचं काम आहे. जिजामाता उद्यानचं दर्शनी काम केलेलं आहे ते तुमच्या समोरचं काम आहे. का पाणी एकदा होऊन जाऊ द्या, त्यांना सांगा जर हिंमत असेल तर एकदा बसाबरी आमच्या या मैफिलमध्ये, मग प्रश्न उत्तर होऊन जाऊ द्या की भरत शेठला उगाच चार वेळेला निवडून दिलं का या जनतेने. आणि आम्ही सांगितलेलं आहे ना, जर आम्ही खरोखर महाड शहरामध्ये काही विकास कामे केली असतील तर विकास तर जनता आम्हाला अशी सत्ता देईल.